सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. प्रथम घटक चाचणी परीक्षा आमच्या कॉलेजमध्ये झालेली आहे, त्याची ही प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिका. विषय आहे मराठी. इयत्ता 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीनही शाखांना ही प्रश्नपत्रिका उपयोगी आहे. इथे दिनांक दिलेली आहे आणि 25 गुणांची प्रश्नपत्रिका आहे आणि 1.5 तासाचा वेळ यासाठी निर्धारित केलेला आहे. ही प्रश्नपत्रिका स्क्रीनशॉट काढून घ्या. मी लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ पोस्ट करणार आहे. चला तर पाहूया इयत्ता 12वीची मराठी विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची कृतीपत्रिका. विभाग पहिला आहे गद्य, म्हणजे धड्यांचा विभाग आणि त्याला 8 गुण निर्धारित केलेले आहेत. कृती क्रमांक 1. आता हे जे कृती आहेत, प्रश्न आहेत, पुढे परिच्छेद दिलेला आहे त्यावरच्या कृती आहेत. खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. 1. चौकटी पूर्ण करायच्यात. अ. विचारांची गती म्हणजे, याचं उत्तर इथे चौकटीत लिहायचं. ही चौकट पेन किंवा पेन्सिलने केले तरी चालते. आणि दुसरी कृती आहे आ. दिशाविहीन गती म्हणजे, इथे चौकटीत उत्तर लिहायचं. 2 चौकटीत उत्तर लिहायला 2 गुण आहेत आणि अतिशय सोपं उत्तर आहे. परिच्छेद वाचला की समजेल. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करणार आहे. तोपर्यंत सराव म्हणून तुम्ही याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करा. नंबर 2, कारणे लिहा. त्याच्यासाठी 2 गुण आहेत. माणूस घरातून दारात आला की वाहनावर आरूढ होतो, कारण. त्याची 2 कारणं लिहायची आहेत. अ इथे एक कारण लिहायचं, आ इथे एक कारण लिहायचं. 2 चौकटी करून कारण लिहा. परिच्छेद पाहूया. वेगवशता या पाठावरील हा परिच्छेद आहे. वेग हे गतीचे एक रूप आहे. आपले जीवनही स्थिती आणि गती यात विभागलेले आहे. थांबणे, चालणे, धावणे असे हे जीवनचक्र फिरतच असते. आपल्या विचारांनाही गती असते, जिला आपण प्रगती म्हणतो. ती विचारांची गती असते. गतीला जेव्हा दिशा असते तेव्हाच ती प्रगती या संज्ञेला पात्र ठरते. दिशाविहीन गती ही अधोगती ठरते. आजच्या जीवनात विलक्षण वेगवानता आढळते. रस्ते वाहनांनी व्यापलेले असतात. माणसे घरात राहतात म्हणूनच अल्पकाळ तरी स्थिर राहतात. एरवी गतीपायी अगतिक होतात. अहोरात्र भरारणारी आणि थरारणारी वाहने पाहिली म्हणजे आश्चर्य वाटते. ही आले कुठून, आली कशी आणि कशासाठी? पूर्वी देशोदेशींचा इतिहास घडला, लोकांनी जगप्रवासही केला, पण आजच्या एवढी अवखळ वाहने कोठे दिसत नसत.
आता माणूस घरातून दारात आला की वाहनावर आरूढ होतो. वेळ थोडा असतो, कामे बरीच असतात, पायी चालत ती उरकता येत नाहीत. जीवन हे दशदिशांना विभागलेले आहे. मुलांची शाळा एका टोकाला, आपले कार्यालय दुसऱ्या टोकाला, मंडई एका बाजूला तर दवाखाना दूर कुठल्या तरी दिशेला. जीवनाची ही टोके सांधणार कशी, जोडणार कशी? शेवटी गतीही घ्यावीच लागते. यथाप्रमाण गती ही गरज आहे, पण अप्रमाण, अवास्तव आणि अनावश्यक गती ही एक विकृती आहे. आपली कामे यथासांग पार पाडावीत एवढा वेग जीवनाला असावा. त्यापेक्षा अधिक वेग म्हणजे अक्षम्य आवेग म्हणावा लागेल, तो आत्मघातकी ठरतो. यावर आणखी कृती आहेत. 2 गुणांची स्वमत अभिव्यक्तीची कृती आहे. तिसरी स्वमत अभिव्यक्तीची कृती 2 4 गुण आहेत, 2 नव्हे. 1. वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्यावी ते सविस्तर लिहा किंवा वाहनाची अतिगती ही विकृती आहे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. दोनपैकी एकच सोडवायचं आहे स्वमत अभिव्यक्तीचं, त्याच्यासाठी 4 गुण आहेत, 2 नव्हे. विभाग दुसरा आहे पद्य म्हणजे कवितांचा विभाग आणि त्यावर 6 गुण आहेत कवितेच्या कृतीवर. कृती क्रमांक 2, खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. कृती सोडवू आपण, पण कविता पुढच्या स्लाईडवर आहे. 2 गुण आहेत. 1, एका शब्दात उत्तरे लिहा. अ, रोमांचित होणारी, तिथे एक शब्दात उत्तर लिहायचं चौकट करून. आणि दुसरं आहे नव्याने फुलणारी, इथे पण चौकटीत उत्तर लिहायचं. चौकटी पेन किंवा पेन्सिलीने करा, कवितेत उत्तर शोधा. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करणार आहेच. कविता आपण पाहूया. रे थांब जरा आषाढ घना ही कविता आहे. रे थांब जरा आषाढ घना, बघू दे दिठी भरून तुझी करुणा. कोमल पाचूची ही शेते, प्रवाळ माती मधली अवते. इंद्रनीळ वेळूंची बेटे, या तुझ्याच पदविन्यास खुना. रोमांचिते ही गंध केतकी, फुटे फुली ही सोन चंपकी. लाजून या जाईच्या लेकी, तुझ चोरून बघती पुन्हा पुन्हा. उघड नयन कर घडीभर आसर, आणि खुले कर वासर मणिघर. वाहू दे या तव किमयेवर. कोवळ्या नव्या हळदुव्या उन्हा, कणस भरू दे जीवस दुधाने. देव फुलांचा अरळमधाने, देठ फुलांचा अरळमधाने. कंठखगांचा मधुगानाने, आणीत शहरात ऋणपर्णा. आश्लेषांच्या तुषार स्नानी, भिवून पिसोळी थव्या थव्यांनी. रत्नकळा उधळीत माध्यान्नी, न्हानोत इंद्रवर्णात वना. काळोखाची पीत आसवे, पालवीत उमलता काजवे. करू दे मज हित गुजत्यासवे, निरखीत जळातील विधुवदना. या कवितेवर आणखी कृती आहे अभिव्यक्तीची. दुसरी कृती अभिव्यक्ती, 4 गुण आहेत त्याला. आणि कृती आहे आषाढातील पावसाचा तुम्ही घेतलेला एखादा अनुभव शब्दबद्ध करा. आता हे तुमच्या मनाने उत्तर लिहिता येऊ शकतं, कवितेचा आधार घेतला तरी चालेल.
विभाग तिसरा आहे साहित्य प्रकार कथा आणि त्याला 3 गुण आहेत. कृती क्रमांक 3, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, 1 गुण. एका वाक्यात उत्तर लिहायचं आहे. कथेची व्याख्या लिहा आणि उतारा आहे त्या उतार्यात ही व्याख्या आलेली आहे. उतारा आपण पाहूया. कथा साहित्य प्रकार परिचय यामधला. प्रारंभी एखादी शिकवण देण्यासाठी, बोध देण्यासाठी कथालेखन केले गेले. नंतर नंतर मनोरंजन करण्यासाठी किंवा एखादा विचार, भावना, चित्ताकर्षक घटना वाचकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कथा लिहिल्या जाऊ लागल्या. कथेत घटना असतात, कथानक असते, तिच्यात पात्रे असतात, स्थळ, काळ, वेळ यांचाही उल्लेख कथेत असतो. कथेच्या विषयानुसार तिच्यात विशिष्ट वातावरणही असते आणि समर्पक अशी निवेदनशैली असते. कथेतील पात्रांच्या परस्पर संबंधातून निर्माण झालेले ताणतणाव, संघर्ष, गुंतागुंतही कथेत असते आणि या सर्वांचा एक उत्कर्ष बिंदू, क्लायमॅक्स असतो कथेत. अर्थात या सर्व घटकांनी युक्त अशा कथेला समर्पक शेवटही असतो, तसेच एक सुयोग्य आणि उत्तम शीर्षकही असते. थोडक्यात सांगायचे तर कथा म्हणजे एका विशिष्ट स्थलकाली पात्रांच्या परस्पर संबंधातून घडलेल्या घटनांचे एखाद्या विशिष्ट हेतूने केलेले उत्कंठावर्धक चित्रण म्हणजे कथा. इथे व्याख्या आलेली आहे, प्रश्नाचं उत्तर. अर्थात प्रत्येक कथेत हे सर्व घटक असतीलच आणि त्यांचे प्रमाणही सारखे असेल असे म्हणता येणार नाही. एखाद्या कथेत पात्राला प्राधान्य असेल तर एखाद्या कथेत प्रसंगांना. कधी लेखकाचा दृष्टिकोन अधिक महत्त्वाचा असू शकतो तर एखादी कथा वातावरण निर्मितीचा हेतू लक्षात घेऊन लिहिली जाऊ शकते. तीच गोष्ट विचारांची आणि भावनांचीही असू शकते. यावर आणखी कृती आहे 2 गुणांच्यासाठी. दुसरी, प्रारंभी कथा कोणत्या हेतूने लिहिली गेली ते लिहा, 2 गुण आहेत. परिच्छेदात उत्तर आहे. विभाग क्रमांक चौथा उपयोजित मराठीचा आहे आणि 4 गुण आहेत त्याला. कृती क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्याही 2 कृती सोडवा. 4 पैकी 2 सोडवायच्या, 4 गुण, म्हणजे एक कृती लिहिली तर 2 गुण मिळतील. 1, मुलाखत घेताना घ्यावयाची काळजी तुमच्या शब्दात लिहा. 2, माहितीपत्रक म्हणजे काय ते उदाहरण सांगा. 3, मुलाखतीचे प्रमुख हेतू तुमच्या शब्दात स्पष्ट करा. आणि 4, माहितीपत्रकाची उपयुक्तता स्पष्ट करा. 4 पैकी 2 सोडवा, 4 गुण आहेत. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून येईल. विभाग क्रमांक 5 आहे व्याकरणाचा आणि व्याकरणावर 4 गुण आहेत. कृती 5वी सूचनेनुसार सोडवायची कृती. 1, जगात सर्व सुखी असा कोणी नाही हे प्रश्नार्थक वाक्य करायचंय, त्याच्यासाठी 1 गुण आहे. विधानार्थी वाक्य आहे, त्याचं प्रश्नार्थक करायचं आणि पुस्तकातलंच वाक्य आलंय आपल्याला हे. 2, नीलकंठ या सामासिक शब्दातील समास ओळखून लिहा, 1 गुण. पर्याय दिलेले आहेत अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास. अचूक उत्तर लिहायचंय.
क्रमांक 3, प्रतिदिन या सामासिक शब्दातील समासाचे नाव लिहायचे, 1 गुण आहे. आणि 4, पुढील सगळे मार्ग बंदच होते या विधानाचे नकारार्थी वाक्य ओळखून लिहा. वाक्य दिलेले त्यातलं नकारार्थी कोणतं ते ओळखायचं, 1 गुण. अ, पुढील सगळे मार्ग बंद आहेत. आ, पुढील कोणतेच मार्ग खुले नव्हते. ई, पुढे कोणतेच मार्ग नव्हते. आणि ई, सर्व मार्ग बंद होते. योग्य उत्तर शोधायचं आणि अचूक पर्याय लिहायचा. स्क्रीनशॉट काढा आणि ही प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिका सोडवा. लवकरच उत्तराचा व्हिडिओ मी घेऊन येईल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसंच मी टेलिग्राम चॅनल तयार केलेले आहे, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.